संघर्ष नसेल तर यशाची किंमत कळत नाही आणि गुरु नसेल तर योग्य दिशा मिळत नाही. मित्रांनो, जीवनात जर यशस्वी व्हायचं असेल तर ह्या दोन्ही गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे संघर्ष आणि दुसरी म्हणजे दिशा. आपण एखाद्या गोष्टीसाठी जर संघर्ष केला, प्रयत्न घेतले, परिश्रम घेतले, घाम गाळला तर निश्चितच मिळणारं यश हे आपल्याला समाधान देऊन जाते आणि निश्चितच हे यश आपल्यासाठी सुद्धा अतिशय अभिमानाची आणि आनंदाची बाब असते. परंतु यशस्वी होत असताना जर आपण योग्य दिशेने आपला प्रवास नसला तर मात्र आपल्याला जीवनामध्ये यश मिळत नाही. म्हणून योग्य दिशेसाठी गुरुसुद्धा महत्त्वाचा आहे. गुरु हा अंधारातून आपल्याला प्रकाशाकडे नेत असतो आणि आपलं ध्येय.